स्वातंत्र्य सूर्य भगूर पुत्र विनायक दामोदर सावरकर यांच्या एकशे बेचाळीसव्या जयंतीचा सोहळा बुधवारी भगूर येथे अतिशय भक्तिभावाने संपन्न झाला मान्यवरांनी सावरकर जन्मस्थळी नतमस्तक होऊन त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले सावरकर जयंती उत्सव समितीने विविध कार्यक्रम उपक्रम केले सकाळी आठ वाजता सावरकर स्मारकात व्यवस्थापक भूषण कापसे मनोज कुवर यांच्या हस्ते पूजा झाली ग्रंथदिंडी मलखांब सकाळी नऊला गायकवाड गल्लीतून सावरकर ग्रंथदिंडीची विधिवत पूजा अभिनेते भाऊ कदम आमदार संजय केळकर जयंती अध्यक्ष दीपक बलकवडे शेखर बागडे यांच्या हस्ते झाली या तिघांसह देवाली कंटोनमेंट बोर्डाचे सदस्य सचिन ठाकरे दिंडीत सहभागी झाले गुलालवाडी व्यायामशाळेच्या पारंपरिक वेशातील पथकाने ढोल ताशांनी वातावरण दनानून सोडले चिमुरड्यांनी सादर केलेली चित्तथरारक मलखांबाची प्रात्यक्षिके भजनी मंडळांनी केलेल्या हरीचा जयघोष विनेकरी समाधान गायधनी यांनी धरलेला ताल पिपाणी आणि संबळ वादनाच्या तालावन नृत्यासह महिला पुरुषांच्या रंगलेल्या फुगड्या अशा उत्साही वातावरणात शहरातील प्रमुख मार्गावर ही मिरवणूक पुढे सावरकर जन्मस्थळी मार्गस्थ झाली यावेळी साहित्यिक गिरणा गौरव प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुरेश पवार ग्रंथदिंडी संयोजक कवी रवींद्र मालुस्कर कवी रामचंद्र शिंदे कवयत्री वैजयंती सिन्नरकर कवी, सिन्नर कवी रवींद्र आहेर सहभागी झाले होते नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक प्रशांत कापसे अभिनेते शरद पोंगशे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट आदी उपस्थित होते सावरकर यात्रेची सुरुवात आजपासून सावरकर राष्ट्र यात्रेची ऐतिहासिक सुरुवात भगोरमधून झाली देशभरात जनजागृती आणि सावरकरांचे विचार पोहोचवण्यासाठी ही यात्रा बावीस राज्यांमधून जाईल ऐतिहासिक स्थळे विद्यापीठे युवक आणि सामाजिक संघटनांशी यात्रेतून संवाद साधला जाईल सावरकरांच्या जीवन कार्याची योगदानाची आणि देशभक्तीची प्रेरणा तरुणांना देणे हा यात्रेचा उद्देश आहे दिल्लीमध्ये भव्य आदरांजली सभेने यात्रेचा समारोप होईल देशभरातील विचारवंत इतिहासकार लेखक आणि विद्यार्थी सहभागी होतील सकाळी आठ वाजता स्मारकात पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक अमोल गोटे विजयकुमार धुमाळ यांनी दीप प्रज्वलन व हार अर्पण करून शासकीय पूजा केली व्यवस्थापक भूषण कापसे आकाश नेहरे खंडू रामगडे आदी उपस्थित होते सकाळी स्मारकात नाशिकच्या बागेश्री ग्रुपनं ना सागरा प्राण तळमळला हा सावरकर गीतांचा कार्यक्रम सादर केला दीपक दीक्षित कारंजीकर वृषाली घोलप अनंत विजय शंखनाथ ग्रुप यांनी गीते सादर केली विश्व हिंदू परिषदेचे खंडेराव खैरणार डॉक्टर मृत्युंजय कापसे मंगेश खाडिलकर जयेश हेमकल्याणी प्रताप गायकवाड आदी सावरकर प्रेमी उपस्थित होते भोसला मिलिटरी स्कूलच्या पन्नास विद्यार्थ्यांनी संचलन करत सावरकरांना मानवंदना दिली नामको बँकेतर्फे चेअरमन हेमंत धात्रक यांच्या पुढाकाराने बगूर स्मारकास एक्वा फिल्टर देण्यात आले बँकेचे सुभाष नहार विश्राम दीक्षित तिलकंठ भदाणे व्यवस्थापक अश्विनी सुभेकर एकनाथराव शेटे रामसिंग बावरी विक्रम सोनोने आदी उपस्थित होते दुपारी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी स्मारकात सावरकरांना अभिवादन केले नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या शिवसेना जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनीही सावरकरांना अभिवादन केले स्वातंत्र्यवीर सावरकर समूहातर्फे सावरकरांना योगेश बुरके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला बघूर पालिकेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी सचिन पटेल यांनी स्मारकात स्मारकात भेट देत सावरकर यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले यावेळी पालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते समूहाचे मनोज कुंवर गणेश राठोड संतोष मोजाड संभाजी देशमुख आशिष बाग ओम देशमुख आदींसह देशभरातून सावरकर प्रेमी नागरिक उपस्थित होते या समितीच्या निमित्तानं आपल्या भूगोलमध्ये मध्ये आलेले उपनिरीक्षक महानिरीक्षक साहेब ज्येष्ठ अभिनेते ज्येष्ठ अभिनेते आमदार संजय केळकर आणि या ठिकाणी आलेले सर्व सहौमी आज या ठिकाणी मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि या समितीला मागील चाळीस वर्षाचं जे भूंगा लागलेलं आहे त्या समितीच्या निमित्ताने हा जिथे कार्यक्रम साजरा होत आहे या समितीच्या कार्यक्रमामध्ये विविध प्रकारचे मान्यवर येऊन गेले खूप लोकांनी जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भगोर या गावी <laughs> ज्या गावामध्ये स्वातंत्र्यवीरांनी स्वातंत्र्याची जो तो दलित केली या गावामध्ये आज मला येण्याचा योग आला या ठिकाणचं आयोजन नियोजन अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी मिरवणूक काढली होती आणि बगलूर हे गाव जे आहे ते जगाच्या नकाशावर गेले स्वातंत्र्यवीरांनी ज्या पद्धतीने पळाकाष्ठा केली स्वातंत्र्याकरता त्याग केला तो अभूतपूर्व होता अवर्णनीय होता आणि त्याच्यामुळे त्यांच्या या जन्मस्थानी जयंतीच्या निमित्ताने सगळी ग्रामस्थ मंडळी या ठिकाणचे सगळे अधिकारी हे अतिशय जोमाने उत्साहाने हा जयंतीचा कार्यक्रम साजरा करतात हा अतिशय उल्लेखनीय बाब आहे या ठिकाणी पुढच्या काळामध्ये स्वातंत्र्यवीरांच्या संबंधातल्या सर्व त्या ठिकाणी आपल्याला माहिती होईल अशा प्रकारचं देखील प्रकारचा एकशे बेचाळीसच्या वया जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी येण्याची संधी मिळाली स्वातंत्र्य सावरकरांच्या मूर्तीच त्यांच्या वाड्याचं दर्शन घ्यायचं ज्या मातीमध्ये क्रांती रुजली अशा मातीचा दर्शन घ्यायचा योग आला ज्या सावरकरांनी सागराला घोषणी घातली त्या सावरकरांच्या जयंतीला खऱ्या अर्थाने आशीर्वाद देण्यासाठी वर्षाला देवी सुद्धा पावसाच्या रूपात या ठिकाणी आले आहे स्वातंत्र्य सावरकरांना चवडे आपण दुर्लक्ष केलं ते थोडीसे खंत वाटते परंतु सावरकरांच्या विचार त्याची प्रेरणा सावरकरांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये नाट्य कला कविता साहित्य भाषा शुद्धी इतिहास संशोधन साध्या शिपायांच्या बंडाला खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य समर कसं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आयुष्याच्या एकोणीसाव्या वर्षापासून जवळजवळ चौपन्नाव्या वर्षापर्यंत पूर्ण तारुण्य जेल स्थानबद्धता विलायत्यात काढून सुद्धा क्रांतीची बीजे पेडली स्वातंत्र्यवीर सावरकर फक्त क्रांतिकारक नव्हते तर ते क्रांतिकारकांचे सुद्धा पण एक प्रकारचे अग्रसेनानी होते इतर सर्व क्रांतिकारकांना खऱ्या अर्थानं स्फूर्ती मिळाली तर ते सावरकरांच्या मुळे आलेली मिळाले हे आपण सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारचा थोडा जरी वसा आणि वारसा आपण टिकू शकलो तर निश्चितच हे देश हे राष्ट्र फार मोठे होईल आणि स्वातंत्र्यवीर सावरकर हे भुगुर पुत्र तर आहेतच पण ते अधिक भारत पुत्र आहेत असं मला प्रामाणिकपणे वाटत पहिल्यांदा मी मला खूप आनंद होतो की भुगूर या गावी मी आलो स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं गाव आणि तो योग मला मनगीजी यांनी दिला आणि कमिटी यांचे आभार त्यांनी मला इथे बोलवलं पावसामुळे माझ्या मनोरंजन लोकांचं करता आलं नाही मला पण मला भुगूरच्या सर्व बालकला बाल लहानापासून बाल, ते वयस्कर सर्व माणसांनी खूप प्रेम दिलं कारण पावसामुळे मला इथे शो करायचा नाटकाचा तो करता आला नाही त्याबद्दल मी क्षमस्व पुढच्या वेळी हो, नेक्स्ट टाइम नक्की नाटक करीन आणि मला असंच बोलवा हीच अपेक्षा